नमस्कार मंडळी, हा माझा पहिला गणेशोत्सव 2025चा व्लॉग आहे. तर यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आम्ही गणपती निवडण्यापासून गणपती आणण्यापर्यंत ते गणपती विसर्जनापर्यंत काय काय केलं. तर सुरुवातीला आम्ही शाडूची मूर्ती निवडली होती. तर त्यासाठी मी धोतीचा कलर, पाटाचा कलर, शेल्याचा कलर प्लस तक्क्याचा कलर असा वेगवेगळा आम्ही आमच्या चॉईसने कलर सांगून त्यांना कलर करून घेतले. त्याचबरोबर मूर्ती आम्ही 1-2 दिवस आधी घरी आणली होती, कारण तिथं फार गर्दी होते, मग आतमध्ये जायला जागा राहत नाही, त्यामुळे पावसाचे देखील दिवस होते. मग मी घरी आणल्यानंतर थोडं बाप्पाला डेकोरेट केलं, म्हणजेच शेल्याला मी लेस लावली, प्लस थोडा मुकुट सजवला आणि जो गादीचा कलर व्हाईट होता तो थोडा पिंकिश केला. त्याचबरोबर बाप्पाच्या आगमनासाठी रांगोळी काढली, डेकोरेशन केले, पूजा अर्चा केली, प्राणप्रतिष्ठापना केली. त्यानंतर आम्ही आरती केली आणि मिठाईचा नैवेद्य दाखवला. मग मी नैवेद्याच्या तयारीला लागले आणि त्याच दिवशी माझ्या मुलीचा देखील वाढदिवस होता. आता मी इथं मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1-2 चमचे आपल्याला कडकडीत तुपाचे मोहन घालायचे आहेत. इथं मी पंचखाद्याचे मोदक बनवत आहे आणि ज्या दिवशी पहिल्या दिवशी गणपती बाप्पा घरी येतात त्या दिवशी मी पंचखाद्याचेच मोदक करते आणि ते आपल्याला दुधात मळायचे आहे. दूध मी रूम टेम्परेचरचंच घेतलेलं आहे, थंड गरम असं काही घेतलेलं नाही आहे आणि आपल्याला थोडं घट्टच मळून घ्यायचं आहे, फार पातळ किंवा सैल कणिक करायची नाही आहे. आता याला मी तुपाचा हात फिरवून ती आपल्याला भिजण्यासाठी ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घ्यायची आहे. तर ह्याच्यामध्ये खपासून तयार होणारे पदार्थ असतात खोबरं, किसमिस, खडीसाखर, खसखस, त्याचबरोबर खारीक पावडर आणि वेलची पावडर. इथं किसमिस ही कपासून आहे, पण त्याला खमध्येच मोजतात आणि हे पंचखाद्याचे पदार्थ तयार होतात, म्हणजेच खपासून 5 पदार्थ म्हणून त्याला पंचखाद्य म्हटले जाते. आणि आता मी थोडंसं सुकं खोबरं हे भाजून घेतलेलं आहे आणि खडीसाखर फार मोठी आहे, त्यामुळे खडीसाखर आणि खसखस मी थोडी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. खडीसाखरची पावडर, खारीकची पावडर आणि त्याचबरोबर वेलची पावडर आणि किसमिस असं आपल्याला हे सारण कोरडंच तयार करून घ्यायचं आहे. आता आपलं सारण देखील तयार झालेलं आहे. मी 2 बॅचमध्ये खारीक पावडर घातलेली आहे, तुम्ही एकदमही घालू शकता. आता आपली मोदकांची तयारी झालेली आहे. आता आपण खिरीची करणार आहोत. तर त्यासाठी मी इथं सगळे ड्रायफ्रूट्स आणि केसर असं काढून घेतलेलं आहे. आता एका पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे ड्रायफ्रूट्सचे जे तुकडे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि छान मंद आचेवर भाजायचे आहेत, जेणेकरून ते करपू नये. तर याच्यामध्ये मी काजूचे तुकडे, बदामाचे तुकडे, पिस्त्याचे तुकडे आणि त्याचबरोबर किसमिस घेतलेले आहेत, म्हणजेच बेदाणे घेतलेले आहेत आणि चारोळी देखील मी अखंडच घेतलेले आहे. आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. ते छान खमंग भाजले गेले की त्याच्यामध्ये आपल्याला शेवया घालायच्या आहेत. इथं मी रोस्टेड रेडीमेड शेवयाच वापरत आहे. ते थोडे मोडून मी घेतलेले आहेत आणि ते छान वरखाली करून आपल्याला इथं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर मी याच्यामध्ये कंडेन्स मिल्क घालत आहे, कारण आपली शाही शेवयांची खीर आहे त्यामुळे इथं कंडेन्स मिल्क आहे. तुम्ही त्याच्याऐवजी खवा देखील घालू शकता आणि नाही घातला तरी काही हरकत नाही, तुम्ही नुसते दुधामध्ये देखील बनवू शकता. आता इथं मी साईसहित जे उकळून दूध घेतलं होतं ते मी घातलेलं आहे आणि त्याचबरोबर इथं केसर घातलेलं आहे आणि आपल्याला वेलची पावडर घालून ह्याला छान उकळी आणून द्यायची आहे की ही आपली खीर तयार होते. आता एक झाकण काढून मला फक्त त्याला वाफ द्यायची आहे, जेणेकरून त्या शेवयांमध्ये त्याचा जो स्वीटनेस आहे तो सगळा उतरतो. आता इथं मी दुसऱ्या प्रकारचे सारण बनवत आहे, ते आहे सत्यविनायकाचे मोदक. तर मी दोन्ही प्रकारचे मोदक केले होते, तर त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर करते. ही अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे, काही नाही, फक्त आपल्याला खवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार साखर घालायची आहे. साखर छान मेल्ट झाली की त्याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. तुम्ही त्याचे खव्याचे मोदक देखील त्या पद्धतीने बनवू शकता. आता मी जे आपलं पीठ आहे ते छान भिजलेलं आहे आणि दोन्ही मोदकांसाठी मी सेमच पीठ वापरत आहे. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही मोदक करू शकता, खव्याचे आणि पंचखाद्याचे. तर दोन्हीही सारण पटकन होणारे आहे, अगदी सोपे आहे. खवा फक्त तुम्हाला बाहेरून आणावा लागेल आणि जर वेळ असेल तर तुम्ही घरी देखील बनवू शकता दूध आटवून. तर मी ज्या पाकळ्या आहेत त्या अशा पद्धतीने पाडून घेते. ह्या मी अगदी लहानपणापासून अशाच पद्धतीने पाडते, त्यामुळे ह्या पटपट होतात. बऱ्याच जणांना ते उकडीच्या मोदकच्या ज्या पाकळ्या असतात तसे देखील करून हे बनवतात. तुम्ही या पद्धतीने देखील ट्राय करा, पटकन होऊन जातात. तर आता अशा पद्धतीने मी हे सगळे मोदक बनवून घेत आहे आणि आता हे आपल्याला तुपावर फ्राय करायचे आहेत, त्यामुळे तुपाचा गॅस देखील मी मंद आचेवर चालू केलेला आहे. तूप छान आपलं गरम झालेलं आहे. तुपाला जास्त जाळायचं नाही आहे, नाहीतर मग त्याच्यातून धूर येऊन वगैरे तो स्मोकी फ्लेवर त्या मोदकांना लागू शकतो. त्यामुळे तूप जास्त तापवायचं नाही आपल्याला. गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे किंवा तूप करपू देखील द्यायचं नाही आहे, त्यामुळे हाय फ्लेमवर तळायचे नाहीत. आणि मोदक शक्यतो उलटे टाका, म्हणजे ते फाटत नाहीत किंवा फुलत नाहीत. नाहीतर मग तुम्ही सरळच मोदक सोडला तर त्याचं जे तोंड आपण वरून मिटवलेलं असतं ते परत ओपन होतं. आणि मी इथं दुधाच्या हाताने मी ते सील केलेलं आहे, जसं आपण करंजीला दुधाचा हात फिरवतो त्या पद्धतीने, म्हणजे ते चांगले चिकटून जातात. आता हे आपले सत्यविनायकाचे मोदक आहेत, ज्याच्यात मी खव्याचं सारण भरत आहे. हे तर मोदक फार हलवायचे नाहीत, नाहीतर मग खवा तेलात स्प्रेड होऊन सगळं वेस्टेज होतं आणि तेल देखील खराब होतं. त्यामुळे अगदी हलक्या हाताने आणि कमी कमी क्वांटिटीमध्ये तुम्ही फ्राय केला तरी चालेल. आता हे बाप्पाचा नैवेद्य तयार झालेला आहे. मी पूर्ण व्हिडिओ त्याचा करायचा राहून गेले, त्यामुळे डायरेक्ट मी फोटो हे केला. आणि नंतर आमची बड्डेची तयारी चालू झाली, बलून्स फुगवणे वगैरे, आणि आमचा बड्डे सेलिब्रेशन झाला. केक देखील मी घरीच बनवला होता, त्यामुळे फार गडबड झाली होती, पण काही हरकत नाही. बाप्पा येण्याचा आनंद आणि बड्डे येण्याचा आनंद दोन्ही एकत्रितपणे साजरा करता आला, तो द्विगुणित होता, त्यामुळे नो प्रॉब्लेम. आता मी गौरी येण्याचा देखील व्हिडिओ मी टाकला होता, शॉर्ट्समध्ये टाकलेला आहे. तर माझ्या घरी मुखवटे आतमध्ये घेतले जातात आणि आधी पूर्ण तयारी करून मग त्याच्यावर मुखवटे बसवले जातात. माझ्याकडं ओल्या गौरी आतमध्ये घेतल्या जात नाहीत. आणि पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य होता आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य होता. डेकोरेशन कसं वाटले नक्की सांगा. आणि माझ्याकडे दोन गौरी आणि महालक्ष्मी अशा दोन असतात, शंकर वगैरे नसतो. माझ्या आईच्या घरी शंकर आणि गौरी असते. आणि हे देखील त्याचा देखील मी व्हिडिओ टाकलेला आहे. हे माझ्या आईच्या घरचं आहे. ही रेडीमेड रंगोलीचा जो पॅटर्न आहे तो मिळतो आजकाल डीमार्टमध्ये देखील मिळत आहे. त्याच्यामध्ये आपल्याला हवे तसे कलर कॉम्बिनेशन करता येतात. ते कलर माझ्या मुलीनेच भरलेले आहेत. आणि माझ्या आईच्या घरी नेहमी दगडूशेठ असतो, सेम मूर्ती असते ठरलेली. आणि लहान मुलं घरात खूप होतात, त्यामुळे गणपती बाप्पा असे उंचीवर बसवले जातात आणि ती तशीच पद्धत पडलेली आहे. त्याचबरोबर आमच्या सोसायटीमध्ये थोडे झिम्मा फुगडी झाल्या होते. सगळ्या लेडीज मात्र काम करून दमल्या होत्या, त्यामुळे त्यांनी ड्रेसच घातले होते आणि मुली छान आवरून तयार होतात. नंतर विसर्जनाचा दिवस आला आणि त्या दिवशी मात्र माझ्या घरी तांदळाचे उकडीचे मोदक असतात. तर त्यासाठी मी तांदळाच्या उकडीचे मोदक, पनीरची भाजी आणि तांदळाचीच भाकरी बनवली होती. त्याचबरोबर डाळ तांदळाची खिचडी होती. मग नंतर आम्ही नैवेद्य दाखवून आरती करून विसर्जनाला गेलो. आणि विसर्जन आमच्या इथं एक तलाव आहे, त्याच्यामध्ये करू देतात, त्यामुळे आम्ही विसर्जनला तिथे गेलो. आणि माझी मूर्ती ही शाडूची असते, त्यामुळे आम्ही त्याचं विसर्जन हे तलावामध्येच करतो. अशा रीतीने बाप्पा आले, 7 दिवस राहिले आणि आपल्या घरी परत निघून गेले. आमच्यासोबत या दादांचे देखील विसर्जन होते, त्यामुळे त्यांनीच आमची मूर्ती देखील विसर्जित केली पाण्यामध्ये, कारण ते तलाव जो आहे तो खोल होता आणि ते म्हटले की आपण दोघांचेही विसर्जन एकत्रित करू, त्यामुळे ते एकत्रितपणे विसर्जन करण्यात आले होते. आणि त्यानंतर आमच्या सोसायटीमध्ये गणेशोत्सवचा कार्यक्रम होता.
यामध्ये माझ्या मुलीने अथर्वशीर्ष आणि हनुमान चालिसा बोलली होती. तसेच बाकीही मुलांनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन करून खूप छान छान असे डान्स, मंत्र, श्लोक असे म्हटले होते. लहान मुलांसाठी गेम्स होते, तसेच मोठ्या मुलांसाठी देखील गेम्स वगैरे होते विविध प्रकारचे. त्याचबरोबर विविध प्रकारचे स्टॉल्स होते, फूड स्टॉल्स होते. म्हणजे यामुळे कसं होतं की मुलांच्या ज्या आवडी आहेत, ज्या ॲक्टिव्हिटी आहेत किंवा त्यांच्यातले जे गुण आहेत ते इथं प्रदर्शित करण्याचा त्यांना एक उत्तम चान्स मिळतो. त्याचबरोबर त्यांना गिफ्ट देखील दिले जातात. त्यामुळे मुलं उत्तेजित होतात हे सगळं करण्यासाठी. आणि एक बाप्पाचं मंदिर आमच्या सोसायटीमध्ये आहे, त्या कारणाने नेहमी दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्यानंतर सगळ्यांसाठी जेवण देखील होते. मग आम्ही जेवण केले आणि घरी परत आलो. ॲक्च्युली मला हा व्हिडिओ गणेशोत्सवच्या दिवसातच मला हा टाकायचा होता, पण बरेच काम असल्यामुळे मला जमलं नाही ते. त्यामुळे मी आज संकष्टीनिमित्त हा व्हिडिओ अपलोड करत आहे. तर तुम्ही सर्वांनी नक्की बघा. काही बोलण्यात चुकलं वगैरे असेल तर समजून घ्या. आणि मी माझ्या मुलीचा हनुमान चालिसाचा शॉर्ट्स देखील बनवून टाकेन किंवा त्याचा व्हिडिओ देखील अपलोड करेल. हा माझ्या मुलीचा तिच्या फ्रेंडसोबतचा डान्सचा व्हिडिओ आहे. तर हा देखील बघायचा असेल पूर्ण तरी मला नक्की सांगा, मी हा देखील अपलोड करेन. ब्लॉग कसा वाटला सांगायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.